फोडा आणि राज्य करा या युक्तीचा वापर करून अभिजित सावंत त्याच्या टीमला वरती घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय, पण त्याच टीममधले दोन कंटेस्टंट त्याचा पाय खेचून त्याला खालती आणतात. म्हणजे मराठी माणसांमध्ये कसं असतं, एक व्यक्ती वरती गेला की त्याचे पाय खेचून त्याला खालती आणायचं. तसेच टीम बीमध्ये होत आहे. म्हणजे डीपी दादा आणि अंकिता ते दोन कंटेस्टंट आहे. म्हणजे काय झालं असं की टास्कमध्ये तर अभिजित सावंतला पहिल्या राऊंडमध्येच पायाला क्रॅम्प आला. तर डीपी दादा त्या अरबाज समोर, म्हणजे दुसऱ्या टीममधल्या कंटेस्टंट समोर त्याला काय बोलताय की नाटक करतोय, सिंपती घेण्याचा प्रयत्न करतोय. अरे कशाला सिंपती घेईल, त्याच्या खरं खरं पायाला ते दुखापत आहे, आता ते दिसतंय आपल्याला. आणि तुम्ही असं बोलता म्हणजे स्वतःची इमेज डाऊन करता ते असं बोलून सिंपती घेतोय, नाटक करतोय. आणि ती अंकिता बोलती अभिजित डबल ढोलके, ते निक्कीजवळ जाऊन पण बसतोय आणि इथं पण बसतोय. म्हणजे तो निक्कीला मला तर असं दिसतंय की तो फोडतोय त्या टीमला आणि तो आपल्या टीमला वरती घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय. पण ती अंकिता बोलती डबल ढोलके आहे अभिजित. म्हणजे हे जेव्हा डीपी आणि अंकिता जेव्हा ती अरबाज सोबत बसतात, जेव्हा निकीसोबत बसतात, तेव्हा तो अभिजित तर काय बोलत नाही पाठीमागं त्यांच्या, पण हे दोघंच त्याच्याबद्दल बुराई करतात दुसऱ्यांसमोर. म्हणजे पूर्णपणे चुकीचं आहे. हे दोघं म्हणजे जळतात असं वाटतं आता तरी अभिजितवर. म्हणजे हे काय, म्हणजे अभिजितला आहे ना पूर्णपणे सपोर्ट आहे. म्हणजे अभिजित इंडिव्हिज्युअल खेळला पाहिजे. आता तर माझं हेच मत आहे. तर टीम बीमध्ये पण नाही खेळला तरी चालेल, कारण की त्याला महाराष्ट्रातून चांगला सपोर्ट भेटतोय. तुम्हाला वाटतं कमेंट सांगा, म्हणजे हे दोघं जळतात आहे का नाही अभिजितवर. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. Thank you so much, bye.